आदर्श गाव उंबरखेड येथे काळभैरव जयंतीनिमित्त कुस्त्यांची विराट दंगल. उंबरखेड. आदर्श गाव उंबरखेड येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही काळभैरव महाराज जयंतीनिमित्त कुस्त्यांच्या विराट दंगलीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने गावकऱ्यांमध्ये उत्साह संचारला होता. तसेच परिसरातील अनेक शहरांमधून आलेल्या मल्लांनी, पहिलवान आपली ताकद आणि कौशल्य पणाला लावले. दंगल आणि मनोरंजनाचे आयोजन. या कुस्त्यांच्या आयोजनासाठी आणि यात्रेसाठी गावातील गावकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात वर्गणी गोळा करण्यात आली होती. या वर्गणीतून 2 दिवस मनोरंजनासाठी तमाशाचे देखील आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे यात्रेला एक वेगळी रंगत आली होती. आखाडा पूजन आणि मान्यवरांची उपस्थिती. दंगलीच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते आखाडा पूजन करण्यात आले. यावेळी सरपंच संजय संतोष पाटील, उपसरपंच निलेश गायकवाड, सदस्य नाना अहिरे, आबा मांगू कोळी, तसेच अमरसिंग पाटील सर, नथामामा रावते, जितेंद्र पाटील, आबा कोळी, संदीप पाटील, शंकर पहिलवान, सुभाष भिल्ल, किरण निकम, शैलेश गायकवाड, पुंजाराम पहिलवान, बबलू पहिलवान, सुरेश पहिलवान इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पंच म्हणून मोलाचे सहकार्य. या कुस्त्यांच्या दंगलीचे कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी तात्या कोळी पहिलवान, बबलू पवार, पी. पाटील सर यांनी व उंबरखेड येथील मल्लांनी पहिलवान पंच म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. मानाची कुस्ती ठरली बरोबरीत. या दंगलीतील सर्वात मोठी आणि मानाची कुस्ती कैलासवासी भाऊसो केदारसिंग धर्मा पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आली होती. ही कुस्ती पोहरे येथील पहिलवान आणि पुणे येथील पिंटू पहिलवान यांच्यात रु. 70,001 इतक्या मोठ्या बक्षिसासाठी झाली. अत्यंत अटीतटीच्या या कुस्तीत दोन्ही मल्लांनी जोरदार लढत दिली आणि अखेरीस ही मानाची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. या वैयक्तिक मानाच्या कुस्तीचे आयोजन बापूसो रवींद्र केदारसिंग पाटील, माजी पंचायत समिती सदस्य व बेलगंगा कारखाना व्हाईस चेअरमन आणि रोशन राजपूत यांच्याकडून करण्यात आले होते. वैयक्तिक कुस्त्यांचे आयोजन. याशिवाय गावातील ग्रामपंचायत सदस्य जितेंद्र रवींद्र पाटील यांच्याकडून देखील अनेक वैयक्तिक कुस्त्या लावण्यात आल्या, ज्यामुळे अनेक उदयोन्मुख मल्लांना आपले कौशल्य दाखवण्याची.